हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता ना संध्याकाळच्या आता एक 8:30 8:45 वाजत आलेत आणि आज आम्ही दिवाळीची शॉपिंग केली. संचितला ड्रेस घेतला आहे, मला ड्रेस घेतला आहे आणि उन्हामध्ये आज भरपूर आम्ही फिरलो आहे. आता जेवण झालं आणि म्हणलं आता जेवण झाल्यावर तुम्हाला दाखवूया. तर चला आता आम्ही दिवाळीची काय काय शॉपिंग केली, संचितला ड्रेस कसा घेतला आहे, मला ड्रेस कसा घेतला आहे ते तुम्हाला आता मी दाखवते. तर संचित आमचा बसलाय खाली, मी आता आलते वर. चला म्हणलं आता दाखवू. आणि कंटाळा भरपूर आलता आणि गर्दी पण भरपूर भरपूर अशी गर्दी आहे. आता जेवण झाले, ड्रेस दाखवते तुम्हाला. नंतर फिरायला जायचं आहे थोडंसं बाहेर, काय तर ते म्हणते स्वीट खायचं आहे, त्यामुळं थोडंसं बाहेर जाणार आहे. संध्याकाळची छान अशी लाईटिंग बघायची आहे. चला पहिल्यांदा ड्रेस दाखवते. मी कालच म्हणलं होतं मी दाखवायचं, पण राहून गेलं काल दाखवायचं. म्हणजे काल संचितला 2-3 ड्रेस घेतलेत, काल थोडेसे घेतले होते आणि आज एक घेतलाय. आज कुर्ता घेतलाय आणि काल असं जीन्स वगैरे काय काय घेतलं होतं. चला तर दाखवते पहिल्यांदा तुम्हाला.
जा दाखव संचित.
ये दाखव, ये. संचितला ही घेतली जीन्स, संचितच्या आवडीची ब्लू कलरची है ना.
डीमार्ट मधलं
डीमार्ट मधलं पण आणले की संचितला सगळ्यात पहिले कपडे डीमार्ट मध्ये घ्यायचे होते, त्यामुळे संचित म्हणला मला पहिल्यांदा डीमार्टलाच जायचं आहे. मग पहिल्यांदा एक ड्रेस त्याला डीमार्ट मध्ये घेतला आणि मग आता ही दुकानात घेतलेली ही जीन्स. तर ही जीन्स घेतली दुकानामध्ये त्याला. नंतर हा छान असा शर्ट घेतला. छान आहे ना शर्ट? ये ना संचित. नको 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 तर राहू दे. नाही. हा खूप दिवाळीला पहिल्या आंघोळीला कुठला घालणार ड्रेस, नंतर दुसऱ्या आंघोळीला कोणता घालणार, भाऊबीजेला कोणता घालणार, तू ठरवलं का नाही?
भाऊबीजे कसलं?
<laughs> हे पण तयार आहे संचित. हा
संपत आला पिक्चर.
मग तुम्हाला बघायचं आहे का कोणता? स्पायडर का? हा. आणि हा संचितने आमचा डीमार्ट मध्ये घेतला, तर त्याला डीमार्ट मध्ये कपडे घेतले.
नाही बघितलं.
हा असं वाटतंय की आता संचित हा ड्रेस घालून बीचवर जाणार आहे, समुद्राचं फिलिंग येते. टी शर्ट आहे हा, पण क्वालिटीच आहे. डीमार्ट मध्ये तशी कपडे क्वालिटीचे असते.
काय काय क्वालिटी आहे काय काय?
हा काय काय क्वालिटीचे आहेत काय काय हे डीमार्ट मध्ये घेतलेलं त्याला. पहिल्यांदा डीमार्ट मध्येच घ्यायचं म्हटलं, नंतर दुसरीकडे. त्यामुळे हे पहिला डीमार्ट मध्ये घेतला, नंतर हे घेतला आणि आज दुसरा घेतला. आज घेतला दाखवते. आणि ही जीन्स पण डीमार्ट मध्ये घेतली. हा ब्ल्यू कलर. हेच नाही म्हणला कसं काय आला? हा कसं काय आला? नाही नाही म्हणत. आणि हा पण टी शर्ट घेतलाय. संचितला आमच्या भरपूर कपडे झाले, 2 टी शर्ट, एक शर्ट आणि एक काय घेतले संचित दुसरं कुर्ता.
कुठे कुर्ता?
कुर्ता येत आहे खाली.
व्यवस्थित काढून दाखवायचं.
अरे हळू हळू हळू. तर संचितला असा सिंगल कुर्ता घ्यायचा होता. आता कोट वगैरे म्हणलं की जास्त हेवी होते म्हणून घेतला नाही. असा असा कुर्ता घेतलाय आणि छान पण दिसतोय त्याला कलर, एकदम भारी. पॅन्ट राहू दे राहू दे, आणि त्याच्यावर पॅन्ट व्हाईट कलरचे काढू नको, राहू दे, धूळ बसते नंतर घाण होते.
काढते.
व्हाईट कलर असल्यामुळे लगेच घाण होते. आणि आता कोणाचा ड्रेस दाखवायचा? माझा. मला तसं साडीच घ्यायची होती, पण साडी घेतली नाही. कोणी घेतली नाही साडी?
तूच की.
मी काय म्हणतोय हो, मी घेतली नाही, पप्पाने घेऊ दिलं नाही साडी. मला सिम्पल मध्ये ड्रेस घ्यायचा होता आणि हा
बसायची खाली.
हा
पूर्ण कॉटन ड्रेस आहे,
खाली बस की.
का
कॉटनचा आहे
वर
नको, मी दाखवायला आलतो फक्त.
आणि मला छान वाटला ड्रेस हा म्हणून घेतला मी. एकदम कॉटन आहे, वर्क वगैरे काय नाही, त्यामुळं छान आहे ड्रेस. मी घातला छान दिसते कॉटनचा असल्यामुळे. हा साडी हा टॉप, नंतर ही अशी पॅन्ट आहे. पॅन्टला खाली कट आहे माहिती
होय,
आहे. मला अशी पॅन्ट मी पहिल्यांदाच बघितली की समोरून अशी पट्टी पूर्ण आणि ह्याला असं मागं हे असं अशी पॅन्ट घातल्यावर छान दिसते, पण मी घालून बघितलं. आणि ही ओढणी, ओढणी पण एकदम मोठी, ओढणीला पिकोच नाही केला. <laughs> आता बघितलं.
ताग्यातलं कापड असेल ते का
हा ताग्यातलं मोठे ओढणीला कसं असतं नाही दोन पाहिजे. हा ड्रेस घेतलाय मी द्वारकादास मधून घेतला, द्वारकादास. साड्या तर कसल्या भारी भारी स्वस्त. मला एक साडी घेऊ वाटत होती, ड्रेस घेतात किती छान साड्या आहेत.
आहे की चान्स घ्यायचे उद्या, उद्या जाऊन घ्यायचे आहे की चान्स उद्या.
हा हो, मी घ्यायचं म्हणलं तर तुम्ही मग काय म्हणा, नाही नाही घ्यायची नाही, घालत नाही घ्यायची नाही.
कोणाला? मम्मीला म्हणते ना तुला कशाला नको.
मला मम्मीला कधी म्हणलं? हा एक तर तुम्ही साडी घेतली का लग्न झाल्यापासून? घ्यायचं नाही घ्यायचं नाही घ्यायचं नाही करत सगळं ड्रेस. तर ही अशी आहे आमची दिवाळीची शॉपिंग.
आणि पर्स
अरे पर्स राहिली की माझी. <laughs> आणि हा मला पर्स पण घ्यायची होती खरं तर एक, आणि बरेच दिवस झालं घेईल घेईल असं म्हणलं, पण काय माझी खराब झाली ती पर्स. आणि मी कसं एक खराब झाल्याशिवाय दुसरी घेत नाही, असं माझा रूलच आहे. त्यामुळे एक जोपर्यंत सगळी तुटत फुटत काय होत नाही तोपर्यंत मी दुसरी घेत नाही.
दिवाळी दिवाळी चालू होणार आहे.
इथं बसून तर बोल ना, इथं बसून तर बोल.
हॅपी दिवाळी.
मग त्यामुळे मग ही मी पर्स घेतली. ही पर्स मी डीमार्ट मधून घेतली आणि छान आहे. असं असे कप्पे आहेत त्याला इथं. आणि
हे राहिलं की
काय आहे ते तूच आहे बाबा, माझं काय नाही. आणि कपडा सगळ्यात मेन महत्वाचं, पर्सचं सूत एकदम छान आहे.
आणि एक दिवाळीला घेतले बघा. हो मेला घड्याळ.
वॉच नाही, माझं नाही, माझंच आहे, पण ते दिवाळीला कुठे घेतलं. आणि ही पर्स साडीवर पण हे करायला येते, घालता येते, घेता येते अशी.
Good night guys.
आणि साडीवर घ्यायची असेल तर फक्त एवढं आणि ड्रेसवर अडकवायची तर अशी. छान आहे कपडा एकदम, ह्याचा सूत एकदम मऊ आहे, असं छान वाटतं एकदम, है ना. तर अशी आम्ही दिवाळीची शॉपिंग केलेली आहे खरेदी.
हंत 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 हंत.
तसं नाही करायचं, मग तिथे वेड्यासारखं करतोय. हा, आमची शॉपिंग कशी आहे विचारते तू, माझे ड्रेस तुम्हाला आवडले का, कसे वाटले?
एकदम कूल है कूल. एखादं पाणी निघालं.
नीट बसून हे करा.
बसून बोल रे, ये चल. बरं ठीक आहे, चालतंय. आता सगळं आता हे आवडते. संचित काय बोलायचं मूडमध्ये नाही.
बरोबर ना.
करा बंद, बस. तर आम्ही आता दळण ठेवायला आलोय आणि इथं गिरण आहे. तर आमची मका असते, मका असल्यामुळे कसं उद्या सकाळी दळून देतात, सगळ्यात शेवटी मका दळून देतात. आणि जेवण झालं की थोडंसं बाहेर फिरायचं. तर आता आम्ही आलोय बाहेर आणि संध्याकाळची असंच लाइटिंग बिटिंग बघायला आले आकाश कंदीलमध्ये. गर्दी भरपूर झाली ना, दोघींनी सेमच साड्या घातल्यात.
ते हे आहेत ना, सोन्याच्या दुकानात काम कर.
कोण? अच्छा, कसं ओळखलं तुम्ही?
असं
हा, इथं पण सेमच आहे, बरोबर.
घेऊन जाऊया खाली, कशाला पुन्हा यायला.
चालतंय. तर आता जेवण झाले आणि स्वीट खायचं आहे काहीतरी आम्हाला, त्यामुळे आलोय बाहेर आम्ही. काय म्हणतो, येत नाही म्हणतोय काय? यायचंच नाही. हा, इथे बसले संचित आमचा आणि त्याला काय बाहेर येऊ वाटत नाही. आम्ही घेणार आहे आता स्वीट थोडंसं खायला आणि
नाही गाडीवर लावला.
गळ्यात काय तर घंटे अडकून आलाय.
हो.
जरा सुद्धा चालायला नको म्हणतोय, जरा सुद्धा
ते हे झालंय, साधा आहे.
चालायला जरा. पण आता तर निमित्त झालं थोडंसं ना, अगोदर तर कुठं आवडतंय चालता. संध्याकाळचं किती छान वाटतंय बघा, कपडे वगैरे बघायला, फिरायला. तर उन्हाचं तुम्ही काय आज दग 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 करून सोडलं पाक.
घेऊ उद्या घेऊ.
हा,
पिटरिंगला काय मग.
आणि उलट संध्याकाळची पण भरपूर लोक आहे बघ, किती गर्दी आहे कपड्याच्या दुकानात, बघितलं का? किड झोन मध्ये तुझ्या भरपूर लोक संध्याकाळचे पण ऊन टाळतात माहिती आहे का. आणि
सोन्याच्या दुकानात
लाइटिंग बिटिंग केली, दिवाळी असल्यासारखं आता वाटायला लागले जरा. किती आकाश कंदील आलेत बघा ते, छान असे आकाश कंदील.
किती आकाश कंदील.
गर्दी पण भरपूर आहे, लोक शॉपिंगला बाहेर पडले, सगळे कपडे घेऊन चाललेत.
बरेच जण तुलसीमध्ये आहे का गर्दी? हे बघा, इकडं पण तुलसीमध्ये किती गर्दी आहे. आणि रोडवर पण त्या रांगोळी, असं बरंच काय काय आलंय. रांगोळ्याच्या तरी तर म्हणजे मोठेच्या मोठे येत आले. फटाक्याचं दुकान. इकडे लाईटिंग केली बाहेर. किती किती लोक बाहेर पडते संध्याकाळचे आणि आपण असल्या उन्हात सगळं केलं. बघा, पिशव्यांच्या कपड्यांच्या बॅगा हातात आहे सगळ्याच्या. हे पण किती छान आहेत, आकाश कंदील आहेत.
रस केलेलं ते.
हा.
रस केलेलं ते.
बघा, लाइटिंग वगैरे केली, संध्याकाळचं भारी वाटतंय. छान लाइटिंग केली. इथं पण किती मोठं आकाश कंदीलचं दुकान आहे. रोडवरचे चप्पल. अरे बापरे, सभा आहे. कशाची सभा आहे?
काय मग?
काहीतर सभा चालू आहे. पुतळा. इथं सभा होती, काय तर भाषण होते म्हणून तिथलं हे केलंय. आणि तुम्ही मला म्हणला दिवसभर नसतं चाल. कपड्याच्या बॅगा, आकाश कंदील भरपूर असं. आणि हे दुकानात फटाकड्याचे दुकानात लागायला लागलेत काही असं सगळं हे करून ठेवलंय.
हो ते. राऊत काय घ्यायचं?
नाही, राऊत मधून तर मला सध्या तरी काही घ्यायचं नाही फुलं. राऊत बंदच आहे बहुतेक. हे बघा, ही कॉटन सिटी, हे इथे दुकान आले. आपण मगाशी तिकडं बघत होतो. हे कॉटन सिटी.